ते.
आता नाही, मिक्स करते जुनीवाली व्हिडिओ.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आता बैलांचा जमाना गेला आहे आणि आता ट्रॅक्टरसारखे बैल आपल्या शेतात असे असतात. त्याच्यामुळे काय आता आधुनिक शेतीत तुम्ही विज्ञान युगात असे ट्रॅक्टरची ट्रॅक्टरनी शेती केली जाते. कारण आम्ही जोपर्यंत इकडे गावाला होतो तेव्हा बैलांची शेती व्हायची. बघू शकता बैलांनी शेती करण्याची जी मजा होती ती काय वेगळीच होती. पण आता ट्रॅक्टरचा जमाना आला, एकटाच माणूस शेती करू शकतो. बाकीच्यांनी फक्त अशी बग्याची भूमी करायची, पानं खायची, सुपारी खायची, कोपरे काय खतायचे. कोपरे खताची पण गरज नाही आता. सर्व काय एका बाजूने नांगरला जातो शेत. त्याच्यामुळे हे आता जमाना आला आहे तो ट्रॅक्टरचा जमाना आला आहे. काम फास्ट होतं, पण जी आपण बैल बांधून जोताची जी मजा असते ती मित्रांनो वेगळीच असते. तुम्ही पण आजमावली असेल. पण आता काय माणसं कमी झाली, त्याच्यामुळे काय कोण गुरं ठेवत नाही, बैल नसतात कोणाचे. आणि अशा पद्धतीने शेती ही ट्रॅक्टरच्या माध्यमातून केली जाते. तर आपण बघूच बैलाने शेती करतात कशी ते, जर ते पण आपल्याला जर शूट करायला भेटलं तर ते पण आपण मित्रांनो करू शूट. कारण आजूबाजूला कोणाचे अजून बैल बांधलेच नाही. जसं आपल्याला समजेल की ह्या ह्या ठिकाणी बैल बांधले शेतात, तर आपण ते जाऊन तिकडे पण शूट करूया. पण हा येता येता आपल्याला जाणवलं की ट्रॅक्टरची शेती कशी केली जाते ती आपण आता बघितली, आणि नांगरणी बैलांनी नांगरणी कशी करतात ते पण आपण दाखवूया. आणि हे मित्रांनो केलं आहे ना, ह्याला काय बोलतात, भाजी केली.
भाजी.
ही काय काटे कांग आहेत ना ती, ह्या वेळी तुम्हाला दिसतंय जे आपण खायची पानं असतात त्याच्यासारखी पानं आहेत, पण त्याच्यापासून आपल्याला काटे कांगा तुम्ही कधी खाल्ला असेल तर बघा असेल.
हा ती काटे कांदा. गवती
आणि त्याच्या पाठीमागे गवती चहाचा एक झाड म्हणजे ते असतं, ते चहामध्ये आपण टाकतो, ते दाखवतो, बघू शकता ती गवती चहा आहे.
चहामध्ये हळदीचं.
आणि मित्रांनो इथे हळद केले, हळद केले, पण हळदीला अजून काय आले नाही. त्या समोर आहे ते कोंब आलेत हळदीला, पण आता सध्या सध्या चालू आहे, कारण पावसाच्या अगोदर ते काम चालू असतं.
हम्म.
काय गुलाबाचं झाड, कारण गुलाबाची झाडं पावसातून मित्रांनो ही तोडायची असतात, वरती कट करायची, मग ते चांगल्या प्रकारे त्यांना फुलं येतात. हे बघा हे कोंब हे तुम्हाला दिसतंय, हे वरती कटिंग करून टाकायचे अर्धे अर्धे, पण हे आज कटिंग काय कोणी केलं नाही, तरी पण फुलं आलेत, बघू शकता हे कळे आलेत त्यांना गुलाबाचे.
पावसातनं कडी ही
दोन दिवसांनी मला वाटतं हे फु फुलेल.
कडीपत्त्याची झाडं पण येतात.
कढीपत्ता घराच्या आजूबाजूला जर कोकणात तुम्ही जर मित्रांनो बघितलात ना तर बाजारात जाण्याची काही गरज लागत नाही. बघा जेवण करताना आपल्याला कढीपत्ता पाहिजे असेल तर मा पाठच्या दाराने यायचा, कढीपत्ता तोडायचा आणि आपलं काम चालू करायचं.
ही डबल काय डबल पाकळी हे आहे ना, काय बोलतात त्याला, जास्वंद. ही जास्वंद. अशी खूप प्रकारची झाडं आपल्याला जर कोकणात आपण दाखवले तर बघायला गेलं तर खूप झाडं आहेत आपल्या आजूबाजूला. तर ही पाचवीला पूजण्यासाठी आपल्याला ही जास्वंदीची फुलं गरजेचं असतं. तर हे मित्रांनो जास्वंदीचं फुल आहे. तर अजून व्हिडिओ आपण बघू शकता, चालू होईल जसं जसं होईल तसं आपण व्हिडिओ करू मित्रांनो. तर मित्रांनो हा पावसाळी फणस आहे. आता पावसाळी फणस पण संपत आलेत. एखादा क्वचित कुठे असला तर असं काढून घेऊन यायचा आणि सोनं म्हणून खायचं. बघू शकता किती सुंदर दिसतोय. जरी बाहेरून काटेरी असला तरी आतमधून कसा रसाळ. माणसाने पण मित्रांनो तसंच राहायला पाहिजे. जरी आपण मनाने किती राग राईट असलं तरी प्रेमा मन आपलं कायम असावं, हे आपण फणसाकडून शिकलं पाहिजे. तर मित्रांनो नवीन व्हिडिओत पुन्हा आपण भेटूच नवीन व्हिडिओत. Bye bye.